बघा, मुलाच्या जन्मावेळी अनंताचं वय बत्तीस वर्ष होतं. पाच वर्षांनी अनंताचं वय मुलाच्या त्यावेळीच्या वयाच्या तिप्पट होईल, तर आज अनंताचं वय किती असा वयवारी या घटकावर आधारित प्रश्न. तुम्ही जर विविध स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं या हेतुपोटी माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, त्या ग्रुपमध्ये जर सहभागी होता आलं सहभागी व्हा, म्हणजे तिथं तुम्हाला दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. लक्ष द्या, विविध प्रश्नपत्रिका हाताळता येतील. लक्ष द्या, हा प्रश्न सोडवत असताना गणित म्हणते की मुलाच्या जन्मावेळी अनंताचं वय बत्तीस वर्ष. मुलाच्या जन्मावेळी जन्मावेळी अनंताचं वय बत्तीस वर्ष, याचा अर्थ मुलाच्या जन्मावेळी या मुलाचं वय किती हो? अर्थात शून्य वर्ष. ओके, पुढे चला, इथं अनंता मांडा आणि इथं मुलगा. इथं गुणोत्तर असा शब्द मांडला तरी हरकत नाही. गणित जे म्हणते की पाच वर्षांनी अनंताचं वय मुलाच्या त्यावेळच्या वयाच्या तिप्पट होईल. पाच वर्षानंतर अनंताचं वय मुलाच्या त्यावेळीच्या वयाच्या तिप्पट. मात्र आजच्या त्यांच्या वयाची गुणोत्तर काय असा जर प्रश्न विचारला, आजची त्यांच्या वयाची गुणोत्तर काय, अनंताचं आजचं वय उदाहरणार्थ आणि या मुलाचं आजचं वय उदाहरणार्थ यस असं समजू. इथं पाच वर्षानंतरची गणितानं जी गोष्ट केली, इथं पाच वर्षांनी त्यांच्या वयाची गुणोत्तर काय, तर काय होणार, या गुणोत्तरात पाचची भर, या सुद्धा गुणोत्तरात पाचची भर. हे यस आहेत, ध्यानात ठेवा. इथं याला टिंब देतो, हे यस आहेत बाबा.
लक्ष द्या, पुढे चला. आता वयातील जो फरक असतो तो फरक लेकरांनो सारखा असतो, म्हणजे त्याच्यामध्ये काही बिघाड होत नाही. इथं बत्तीस वर्ष अनंताचं वय आहे मुलाला जन्म देता वेळी, म्हणजे दोघांच्या वयातील जर फरक विचार केला तर बत्तीस वर्षाचा हा फरक समीकरणबद्ध तुम्ही असा करू शकता की ए वजा एस बराबर बत्तीस. आम्हाला उत्तराप्रत पावलं बराबर टाकायचे म्हणून यसचं जर मूल्य किती असा प्रश्न विचारला तर बत्तीस ए कडे येताना वजा स्वरूपात आणि वजा एस तिकडे जाताना अधिक स्वरूपात मांडावे लागतात. वयामध्ये असलेला फरक हा स्थिर असतो. आता याला तुम्ही समीकरण एक सुद्धा म्हणू शकता. पाच वर्षांनी अनंताचं वय मुलाच्या त्यावेळच्या वयाच्या तिप्पट, हे समीकरणबद्ध करायचं कसं? पाच वर्षानंतरचं अनंताचं वय ए अधिक पाच आहे लेकरांनो, ए अधिक पाच. पाच वर्षांनी अनंताचं वय मुलाच्या त्यावेळच्या वयाच्या, मुलाचं पाच वर्षानंतरचं वय यस अधिक पाच, त्यावेळच्या वयाच्या काय होतं तिप्पट, म्हणून कंसाबाहेर तीन. लक्ष द्या, म्हणजे ए अधिक पाच बराबर तीन, कंसामध्ये यस दिसते आणि यसचं मूल्य ए वजा बत्तीस आहे. यसच्या ठिकाणी ते मांडा ए वजा बत्तीस अधिक पाच मांडा, कंस बंद करा. ए अधिक पाच बराबर तीन, कंसामध्ये ही गोळाबेरीज ए वजा बत्तीस अधिक पाच, एक संख्या वजा एक संख्या अधिक, तेव्हा मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करत उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह द्या. गणितीय गुणधर्म म्हणजे ही गोळाबेरीज वजा सत्तावीस. ए अधिक पाच बराबर तीन, कंसातील पदाला गुणिला म्हणून तीन गुणिला ए, तीन ए वजा तीन गुणिला सत्तावीस एक्क्याऐंशी. लेकरांनो, या अधिक पाच कडे येताना वजा एक्क्याऐंशी अधिक स्वरूपात, तर या तीन ए कडे जाताना हे ए वजा स्वरूपात मांडावे लागतात. ही जर बेरीज केली तर शहाऐंशी सर, आणि ही वजाबाकी जर केली तर दोन ए, तीन ए मधून एक ए गेला, दोन ए राहिले सर. मग आता शहाऐंशी कडे येताना हे दोन भागीला समोर ए, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणिला असेल भागीला, भागीला असेल गुणिला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी, अधिक असेल वजा, वजा असेल अधिक स्वरूपात, गुणिला असेल भागीला, भागीला असेल गुणिला स्वरूपात. प्रत्येक प्रश्नाला काही गणितीय गुणधर्म असतात, लक्ष द्या. हे आम्ही सरावानं ते आमच्या पक्के लक्षातही राहतात, ते पाठ केले पाहिजे. हा भाग जातो त्रेचाळीस न, म्हणजे त्रेचाळीस वर्ष हे याचं मूल्य सापडलं. हे काय आहे? अनंताचं आजचं वय किती? यासाठी गृहीत धरलेलं चलपद. तुमच्या प्रश्नाचं उत्तर आजच अनंताचं वय.
अनंताचं आजचं वय किती? त्रेचाळीस वर्ष. हे लेकरांनो तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवायचं असेल, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप जॉईन करा, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. ओके. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.